या देशासाठी बलिदान दिलेले आम्ही लोक आहोत, त्यांचे आम्ही वारस आहोत. सबंध आदिवासी तरुणांना माझं म्हणणं आहे, आपण सांगतो ना, देखो देखो कोण है आदिवासी शेर आया, हे फक्त सांगून चालणार नाही. अरे उठ माझ्या राजा, उठ आणि लढ.
Aammadar Vinod Nikole को लाल सलाम.
तुम्हाला शब्द देतो का जोपर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये पेशाची भरती होत नाही तोपर्यंत पालघर जिल्हा चालू देणार नाही, हा शब्द तुम्हाला मी देतो.
सब जनतेला मानाचा जोहार. जय आदिवासी. आदिवासी एकता! आदिवासी एकता!
आणि गेल्या 1 तारखेपासून ठिकठिकाणी आदिवासींनी दाखवलं की तुम्हाला इतिहासामध्ये आम्हाला जागा नाही दिली आहे, कुठल्याही पुस्तकामध्ये आमचे नाव लिहिलेले नाही, पण आम्ही इतिहास आम्ही घडवून आणतो.
सरकारला टोळो की पळो करून सोडायचंय. आणि म्हणून मी सांगितलं, जर तुम्हाला जमत नसेल तर खुर्च्या खाली करा, प्रशासन चालवता येत नसेल तर खुर्च्या खाली करा, कारण तुमच्या कायदा कानून व्यवस्था नव्हता त्याच्या हजारो वर्षापासून आम्ही इथेच आहोत आणि इथेच राहणार आहोत. कारण तुम्ही 1945, 1947ला या काही गोष्टी करतायत आणि आम्ही आदिवासी लोक आम्ही काय मागतोय तर आमचा हक्क मागतोय.
तुम्हाला शब्द देतो का जोपर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये पेशाची भरती होत नाही तोपर्यंत पालघर जिल्हा चालू देणार नाही, हा शब्द तुम्हाला मी देतो. अरे तुम्ही काय म्हणता की आम्ही हायवे रोखला? जर मुख्यमंत्र्यांनी आम्हाला तारीख दिली नाही, पेशा भरतीची जर अंमलबजावणी झाली नाही तर डहाणूचा रेल्वे रोखल्याशिवाय ठेवणार नाही आम्ही. कळा तुम्हाला किती कोशिश करायचं आहे? बिरसा मुंडा, क्रांतीसूर्य बिरसा मुंडांचे आम्ही वारस आहोत. पालघर जिल्ह्यामध्ये 1945ला पहिला शहीद झालेला जेठू सँडरचे आम्ही वारस आहोत, हे विसरून चालणार नाही. पोलीस यंत्रणा सुद्धा आहे, तुम्ही कोणीही अंबानी अदानीची मुलं नाही, सर्व कामगार शेतकऱ्यांची मुलं आहोत आपण. इथे जमलेल्या कोणत्याही आदिवासी तरुणावर किंवा युवतीवर किंवा कोणत्याही बांधवावर अशा प्रकारच्या मध्ये तुम्ही ते उतरवलं ते सर्व ते काय घेऊन असे तापा अजिबात चालणार नाही, सांगून ठेवतो. तुमच्यासाठी आम्ही लढतो. तुम्हाला पहिली हाफ पॅन्ट होती, फुल पॅन्ट आम्ही आणून दिलेली आहे. चालू राहणार. आता मला समजले की काहीतरी पालघर जिल्हा कार्यालयावर संपूर्ण महाराष्ट्रातून काही तरुण आलेले आहेत आणि फॉर्म भरतायत की आम्हाला नोकऱ्या मिळतात, फॉर्म भरतायत. तुम्हाला सर्वांना सूचना देतो, ज्या ज्या गावामध्ये जिल्हा परिषदेची शाळा म्हणा, आश्रमशाळा म्हणा, कोणताही कर्मचारी बाहेर जिल्ह्यातला जर उपस्थित झाला त्वरित आम्हाला फोन करा, त्याला रेल्वे स्टेशन आणि बस डेपो तिकडे दाखवल्याशिवाय ठेवणार नाही आम्ही.
नाही चालणार हे, नाही चालू देणार. त्याला सांगायचं बॅग घे आणि सीधा डेपो नाही रेल्वे स्टेशनवर जा, तुम्हाला दाखवतो सरकार काय आमचं काय अंत बघतो काय. ह्या देशासाठी बलिदान दिलेले आम्ही लोक आहोत, त्यांचे आम्ही वारस आहोत. सबंध आदिवासी तरुणांना माझं म्हणणं आहे, आपण सांगतो ना देखो देखो कोण आहे आदिवासी शेर आया, हे फक्त सांगून चालणार नाही. अरे उठ माझ्या वाघा, उठ आणि लढ. त्या रक्त आहे आमच्यामध्ये, गोळी घ्यायला आम्ही तयार आहोत. फक्त भाषण करणारे लीडर ना आम्ही, गोळी घ्यायला आम्ही तयार आहोत. भुसारा साहेब सुद्धा खांद्याला खांदा लावून गोळी घ्यायला आम्ही तयार आहोत. तुम्हाला असे नेते मिळणार नाही.
बाप जनतेला मानाचा जोहार. जय आदिवासी, आदिवासी एकता, आदिवासी एकता. आज उपस्थित माझा समाज बांधव ज्या विषयासाठी इथे आलाय, हा राष्ट्रीय महामार्ग बंद केलाय ती शासनाला जागा करण्यासाठी. पेसा भरती, पेसाचं अधिसूचना 9 जून 2014 ला प्रसारित झाली. त्याच्यामध्ये टोटली 100% रिझर्वेशन होतं. त्यानंतर एक नवीन TAC ची मीटिंग झाली साधारणतः 2019 मध्ये. त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अध्यक्ष होते आणि त्यावेळी बिगर आदिवासींची मागणी होती की त्या आरक्षणामध्ये बदल करण्यात यावा आणि त्यानंतर त्यांच्याच मागणीनुसार त्या आरक्षणामध्ये बदल केला गेला आणि लोकसंख्येच्या प्रमाणात हे रिझर्वेशन दिलं गेलं. परंतु इथे हे आडकाठी करण्यात आली, हे काही योग्य नाही. आम्ही रिझर्वेशन मागायला गेलो नव्हतो, आम्हाला दिलेल्या रिझर्वेशनवर आमची भरती केली पाहिजे ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. पेसा संदर्भातची लढाई 2014 पासून तलाठ्यांना आजपर्यंत नियुक्ती दिली गेली नाही. आज एवढे मोठ्या प्रमाणात शिक्षक आपले आहेत, ते आजही शेवटच्या क्षणाला त्यांना नियुक्त्या देण्यापासून वंचित ठेवलं गेलं. हा आदिवासींवरती झालेला अन्याय आहे. जरी कोर्ट मॅटर आहे, कोर्ट मॅटर आहे, ते फक्त आदिवासींनाच कोर्टाचे कायदे लागू होतात का, किंवा कोर्टाचे निर्णय फक्त आदिवासींसाठी लागू होतात का? मित्रांनो, 2017 मध्ये 16 जुलै 2017 मध्ये सुप्रीम कोर्टाने एक असा आदेश दिला की बोगस आदिवासी जे आदिवासींच्या जागेवरती आज कार्यरत आहेत असे 12,500 उमेदवार, त्यावेळीच्या आकडेवारी सांगतो, आता ती 20,000च्या वरती गेले.
अशा उमेदवारांना तात्काळ काढून टाकून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि आजपर्यंत त्यांना दिलेल्या पगाराची रिकव्हरी करण्यात यावी असे आदेश असताना सुद्धा सरकारने त्यांना संरक्षण देऊन आज सगळ्या सोयीसुविधा पुरवत आहेत. मग जर सुप्रीम कोर्टाचा निर्णय तो मान्य करत नसेल सरकार, आणि आज छोट्याशा गोष्टीसाठी सरकार कसं काय सांगतं की सुप्रीम कोर्टात केस पेंडिंग आहे, आणि त्या केसच्या जे जजमेंट आहे त्या जजमेंटमध्ये म्हटलंय की पुढची तारीख येईपर्यंत स्थगिती देण्यात यावी. मग आज एक वर्ष झालं त्या केसला, जवळजवळ एक वर्ष, ती तारीखच येत नाही का? सरकारने दिलेले वकील अर्जन्सी फाईल करत नाही का? ही सरकारची जबाबदारी आहे का? सरकार जाणून बाजून आदिवासींना नोकरीपासून वंचित ठेवत आहे. आज खरं तर माझा म्हणजे इथे पोलीस आहेत, यांनी सरकारवरती अॅट्रॉसिटी दाखल करायला पाहिजे. जो आमच्या संरक्षणासाठी कायदा बनवला त्या सरकारच आमच्यावर अन्याय करत आहे. हे माझं पोलिसांना निवेदन आहे की सरकारवर तुम्ही अॅट्रॉसिटी फाईल करायला पाहिजे आणि आम्हाला न्याय तुम्ही मिळवून दिला पाहिजे. पेसाच्या बिगर आदिवासी अनुसूचित क्षेत्र जे आपलं पण आहे, पालघर तालुका असेल, वसई तालुका असेल किंवा इतर 13 जिल्ह्यांमध्ये आहे, त्या बिगर अनुसूचित क्षेत्रामध्ये मुलांना त्याच पिटिशनचा नंबर टाकून आणि मॅटचे एक पिटिशन आहे त्या पिटिशनचा नंबर टाकून जर त्यांना नियुक्त्या दिल्या जातात आणि आदिवासींना दिल्या जात नाही, हा दुजाभाव आहे, हा अन्यायच आहे. आणि म्हणून बोलतोय की सरकारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. सरकारची इच्छाशक्ती असली तर ते आजही आम्हाला नियुक्त्या देऊ शकतात. मी आता उदाहरण दिलं 12,500 पदांचं, त्यांच्यासाठी भुजबळ समिती नेमली, समितीने तर अहवाल पण काही दिला नाही व्यवस्थित, तरी सुद्धा त्यांना संरक्षण दिलं. फक्त मतांचं भीक घेण्यासाठी हे त्यांच्या सोबत निर्णय घेतले झाले, मग आमच्या सोबत का घेतले जात नाही? अशा पद्धतीने आमच्यावर अन्याय होत आहे. आज एवढ्या दिवसापासून पेसासाठी तिथे बसलेले आहेत, आंदोलनासाठी बसलेले आहेत, आमची दखल घेतली जात नाही. काल पुण्यामध्ये फक्त एक रात्र एक दिवस सर्व MPSC चे विद्यार्थी रस्त्यावर उतरले तर त्यांचा तात्काळ निर्णय बदलून एक्झाम पुढे ढकलली गेली. मग आमच्यासाठी तसं का केलं जात आहे? आम्हाला मुख्यमंत्री वेळ देत नाही. आणि मुख्यमंत्री, दुसरी गोष्ट असं की जी पिटिशन सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे त्या पिटिशनचा जो निकाल होता, म्हणजे जो स्थगिती स्थगिती म्हणतोय आपण, तो न येता सुद्धा यांनी सामान्य प्रशासन विभागाशी संगनमत करून आधीच पत्र काढून घेतलं आणि आपल्याला स्टेची भाषा दाखवली. हे अत्यंत चुकीचं आणि बेजबाबदारपणे सरकारने आपल्यावर थोपवलेलं आणि सरकार आपल्या विरोधात जी भूमिका घेत आहे ही सरकारी विरोधात घेतलेली सामान्य प्रशासन विभागाची भूमिका होती. आणि आजही त्याच पद्धतीने सामान्य प्रशासन आपल्या विरोधात भूमिका घेत आहे. तर यांना जागे करण्यासाठी आपल्याला अधिक लढा तीव्र करून आज माझी विनंती आहे की ह्या हायवेवरून उठू नये. जोपर्यंत सरकारचा प्रतिनिधी आपल्याकडे येत नाही तोपर्यंत आपण हे आंदोलन तीव्र करून तोपर्यंत इथून उठू नये, हा माझी विनंती आहे. आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण असंच लढत राहिलं पाहिजे. जोहार जिंदाबाद.
या.